कोनगाव गावाचे सुपुत्र आणि देशसेवेत 18 वर्ष योगदान देणारे शैलेश महादेव विचारे हे 202 engineer MEG and centre Bengaluru येथून सेवानिवृत्त झाले. कोनगावच्या भूमीत जन्मलेले व देशासाठी समर्पित जीवन जगणारे शैलेश विचारे यांची नागोठणे शहरात जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. प्रमुख सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, विविध संघटना आणि नवीन पिढीचे युवा यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून देशभक्तीचा संदेश दिला. मिनीडोर चालक मालक कल्याणकारी संघटनेच्या वतीने जवानाचे स्वागत करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान शैलेश विचारे यांनी आपल्या सेवा काळातील अनुभव शेअर करत नव्या पिढीला देशसेवेचे महत्त्व पटवून दिले.
आपल्याकडे नागोठण्यामधील कोनगाव येथील सुपुत्र शैलेश विचारे जे आहेत ते इंजिनियर MGM सेंटरमधून रिटायर झालेले आहेत. तर आपण त्यांची मुलाखत घेऊया, त्यांना विचारूया त्यांचं काय मत आहे याच्या संदर्भात. आपलं नाव सांगा.
माझं नाव शैलेश विचारे. मी ME centre बँगलोरमधून आज रिटायर होत आहे. त्यामुळं म्हणजे मला भरपूर हे होतं आहे की मी माझी देशसेवा केली, माझ्या ह्यानी मला भरपूर आनंद होतो आहे. तर तुम्ही सगळेजण जमलेत, त्यामुळे मी तुमच्या भरपूर धन्यवाद आहे माझ्या रॅलीसाठी.
आपण इथे पाहतोय की इथे मिनिडोर चालक मालक संघटना जी आहे ते यांचा सत्कार करत आहेत. तर आपण मिनिडोर संघटनेच्या लोकांना पुढे येण्याचा पुढे या. कल्याणकारी संघटना जी आहे ती आज या आपल्या जवानाचा स्वागत करत आहे, कारण की खऱ्या अर्थाने आपल्या भारताची शान आहे आणि त्यातल्या त्यात आज आपल्या नागोठण्यामधील कोनगावमधला सुपुत्र आहे आणि म्हणून आपण त्यांचा गौरव करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आपण हा कल्याणकारी संघटनेच्या वतीने त्यांचं स्वागत करत आहोत. मी नितीन गायकवाड, माझ्यासोबत व्हिडिओ जर्नलिस्ट आसिफ कुदेकर. धन्यवाद.
भारत माता की जय. वंदे.